हा डाटा लीक कसा झाला, हा कॉल सेंटरमधून कुणासाठी फोन येतोय, हा पक्षानं कुठला डाटा घेतलेला आहे का, आणि मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे. निवडणूक आयोगानं याची चौकशी केली पाहिजे की हा डाटा कशा पद्धतीने लीक झाला आणि या पद्धतीचे फोन जाणं हे संयुक्तिक नाही आहे. म्हणजे शासकीय योजनेमधल्या लाभार्थींचा डाटा वापरून तो प्रचारासाठी वापरणं हे मला वाटते चुकीचं आहे आणि याची निवडणूक आयोगानं चौकशी करावी अशी आमची अपेक्षा असणार आहे. त्याचा परिणाम निवडणुकीत काय होणार नाही, परंतु मग प्रायव्हसी काय राहिली का नाही? लोक आज जो मधल्या काळात आपण बघितलं आधार कार्डचा डाटा हा ओपन मार्केटमध्ये आला, तशा पद्धतीनं शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्यांचा डाटा हा फक्त एका विशिष्ट पक्षाकडेच चाललेला आहे आणि मग त्याच्यावर वापर करून मतासाठी त्याचा वापर करणं हे संयुक्तिक नाही. निवडणूक आयोगाकडं प्रदेश काँग्रेस म्हणून देखील आम्ही तक्रार त्या ठिकाणी देणार आहोत, कारण की शेवटी हा एखादा खाजगी डाटा आहे, तो एका पक्षाकडे जाणं संयुक्तिक नाही.